नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. आपण कोण, आपली उंची किती आणि आपण बोलतो कोणावर याचं भान कसं आपल्याकडं सुद्धा अनेक विद्वान नेत्यांना नसतं, तसाच प्रकार मालदीवच्या तीन मंत्र्यांनी केला. काय केलं तर पंतप्रधान Narendra Modi यांच्याबद्दल अश्लाघ्य भाषेमध्ये समाजमाध्यमात टिप्पणी केली. त्यानंतर ज्या प्रतिक्रिया उमटल्या त्या अशा होत्या की त्या मालदीवच्या अतिशहाण्या मंत्र्यांना घरी जावं लागलं, त्यांचे राजीनामे घेण्यात आले. आज जगभरात पंतप्रधान Narendra Modi यांच्या नावाला जे महत्त्व प्राप्त झाले त्याचा हा परिणाम आहे. Narendra Modi यांच्या नावाला विरोध करणं किंवा त्यांच्यावर टीका करणं म्हणजे आपला खड्डा आपणच खणायचा आणि त्यात पडायचं असं असतं, ते मालदीवच्या उदाहरणावरून स्पष्ट झालं. पंतप्रधान Narendra Modi हे लक्षद्वीपला गेलेले होते, तिथं त्यांनी येण्याचं आवाहन केलं. मालदीवला जाऊ नये असं ते म्हणालेच नव्हते, पण शेजारच्या चीनच्या नादी लागून तिथल्या मंत्र्यांनी अकलेचे तारे तोडले. त्यानिमित्तानं भारताचा इंगा काय असतो हे त्यांना समजलं. पण भारतामधीलच जे मोदी विरोधक आहेत, ज्यांना मोदी विरोधानं पछाडलेलं आहे, अशा काँग्रेससह इंडी आघाडीमधील नेत्यांनी यातून काय बोध घेतला हा खरा प्रश्न आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी नुकताच लक्षद्वीपचा दौरा केलेला होता. त्यावेळी ते तिथल्या समुद्र तटावर गेले होते. त्याचे फोटो त्यांनी समाज माध्यमांवर शेअर केले. लक्षद्वीप हे सुद्धा एक उत्तम पर्यटन स्थळ आहे आणि या ठिकाणी पण पर्यटकांनी यावं असा त्यामागचा उद्देश होता. जसं Narendra Modi यांनी हे फोटो शेअर केले तसा मालदीवच्या काही मंत्र्यांचा जळफळाट सुरू झाला. त्यांनी चक्क Narendra Modi यांच्या बाबतीत समाज माध्यमांवर अश्लाघ्य भाषेत टिप्पणी केली. Narendra Modi यांनी मालदीवच्या विरोधात एक शब्दही काढलेला नव्हता, तर त्यांचं लक्षद्वीपला जाणं हे मालदीवच्या दीडशाण्यांना का झोंबलं हे त्यांनाच माहीत. पण त्यांना हे माहीत नव्हतं की आपण हे उद्योग करून आपलाच खड्डा खणून ठेवलेला आहे. जेव्हा समाजमाध्यमात यावर रोष व्यक्त होऊ लागला तेव्हा तिथल्या उच्चायुक्ताला पाय घासत भारताच्या परराष्ट्र विभागात यावं लागलं. आधी मी म्हटलं तर तसं आपण कोण, आपली ताकद किती याचा विचार करायला हवा होता. अहो, या मालदीवची अर्थव्यवस्था ही केवळ पर्यटनावर अवलंबून आहे आणि पर्यटनासाठी तिथं जाणाऱ्या पर्यटकांमध्ये जास्तीत जास्त पर्यटक हे भारतीय आहेत. 2018मध्ये भारतातून इतके पर्यटक हे मालदीवला गेले होते की भारत हा मालदीवमध्ये आगमनाचा पाचवा सर्वात मोठा स्रोत होता. तिथे गेलेल्या 14,84,274 पर्यटकांपैकी 6.1% म्हणजे 90,474 पर्यटक हे भारतीय होते.
2019मध्ये ही संख्या जवळजवळ दुप्पट झालेली आहे. याचा अर्थ काय तर मालदीव जगतो तो भारताच्या जीवावर. याचं साधं भान तिथल्या सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांना असू नये हे आश्चर्याचं आहे. पण या मालदीवला आपण आता चीनच्या गोटात शिरलो आहोत, मग आपल्याला भारतविरोधी भूमिका घ्यावीच लागणार असं वाटत असल्यामुळंच समाजमाध्यमांमध्ये असे विखारी शब्द लिहिण्यात आले. अलीकडं मालदीवची जी वळवळ सुरू आहे ती पण चीनच्या साथीनं, त्याला उत्तर आता फक्त एकटे लक्षद्वीप देणार आहे. जसं Narendra Modi हे तिथं जाऊन आले तसं आज जगभरात लक्षद्वीपचा मागोवा घेणाऱ्यांच्या संख्येत विक्रमी वाढ झालेली आहे. Narendra Modi यांच्यावर टीका करून तिथल्या दीड शाण्यांना स्वतःच घरी जावं लागलं, पण आपल्याच अर्थव्यवस्थेला नख लावण्याचा उद्योग या महाशयांनी केलेला आहे. मालदीवसारखीच निसर्गसंपदा असलेल्या आपल्या लक्षद्वीपला अच्छे दिन आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अरबी समुद्रात पाय ठेवल्यानं लक्षद्वीपचं नशीब फळफळलेलं आहे. याला अधिक मदत झाली आहे ती मालदीवचीच. तिथल्या मंत्र्यांनी जे दिवे लावले त्यामुळे भारतात संतापाची लाट उसळली. अभिनेता अक्षय कुमार याच्यासह अनेकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली. देशातील सर्वात मोठी सहल कंपनी असणाऱ्या is my trip या कंपनीनं मालदीवला जाणाऱ्या आपल्या सर्व फ्लाईटचं बुकिंग रद्द केलेलं आहे. आपला देश केवढा आणि आपण कोणत्या देशाच्या पंतप्रधानांविषयी बोलतो आहोत हे सुद्धा त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं होतं, लक्षात घेणं आवश्यक होतं. कारण मालदीवची लोकसंख्या आहे 5-5.25 लाख आणि इथं आमच्याकडं एकट्या टाटा ग्रुपमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या आहे 6 लाखाच्या वर. याचंसुद्धा भान या दीड शाण्यांना नव्हतं. जसं मालदीवच्या काही मंत्र्यांनी अकलेचे तारे तोडण्याचं काम केलं तसं इथं पण काँग्रेसचे नेते काही कमी नाहीत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी खास पत्रकार परिषद घेऊन पंतप्रधान Narendra Modi यांच्या लक्षद्वीप दौऱ्यावर आणि त्यांनी शेअर केलेल्या फोटोबद्दल कडवट शब्दात आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे टीका केलेली होती.
मोदी जी कभी समंदर में वहाँ पर जाके या स्विमिंग करने का दिखाते हैं फोटो सेशन, कभी अभी कंस्ट्रक्शन हो रहा है मंदिरों का, वहाँ पर जाके वहाँ फोटो निकाल लेते हैं, कभी केरला में निकाल लेते हैं, कभी बम्बई में निकाल लेते हैं। हर जगह जाकर नए नए ये अपने वस्त्र पहन के हर जगह से फोटो रोज आप तो देखते रहे होंगे, आप भी तंग आए होंगे, भाई कितने बार इतनी सूरत देखना।
वास्तविक तुमचे राजकीय भांडण काही असो, आज आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाच्या पंतप्रधानांची कोण निंदा नालस्ती करत असेल तर त्याला विरोध करणं हे राहिलं बाजूला, पण टीका करण्यात आपण कसे मातब्बर हे दाखवून देण्यात काँग्रेसचे नेते मशगूल राहिले. Narendra Modi यांनी काय केलं तर आपल्याच एका भागाला कसं आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवता येईल पर्यटनाच्या बाबतीत हाच त्यांनी प्रयत्न केला. याचं खरं तर स्वागत करायला हवं होतं, पण मोदी द्वेष इतका भरला आहे की काहीही केलं तरी ते चुकीचंच दिसतं, कारण मोदी नावाची कावीळ झाल्यामुळं मोदी जे करतात ते पिवळंच दिसणार. पण मालदीवच्या शासकांना कळलं की आपल्या मंत्रिमंडळातील दिवट्यांनी नको तो प्रताप केलेला आहे, म्हणून त्यांना लगेच त्यांचं निलंबन झालं. जे मालदीवला कळलं ते आपल्या इथल्या मोदी द्वेष ठासून भरलेल्या महाभागांना कधी कळणार हा आमचा प्रश्न आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.